कर्मवीर भाऊराव पाटील ज्यांनी आयुष्यभर सामाजिक विरोध सहन केला, पण कधीही आपल्या तत्वांशी आणि स्वप्नांशी तडजोड केली नाही. गोरगरिबांच्या लेकरांच्या पदरात शिक्षण पडलं पाहिजे या ध्येयासाठी अख्खं आयुष्य पणाला लावलं. जातीय भेदभावाचा विरोध केला म्हणून त्यांना बोर्डिंग मधून हाकलून देण्यात आलं, पण हीच गोष्ट त्यांनी मनावर कोरली आणि उभी केली विशाल शिक्षण चळवळ, जिच्या माध्यमातून गोरगरीब आणि दीनदलित बहुजन समाजाच्या दारामध्ये शिक्षणाची गंगा पोहोचवली. आभाळा एवढी उंची नसलेला पण आभाळा एवढीच उंच ख्याती मिळवणारा एक माणूस, तो माणूस म्हणजे शिक्षण महर्षी पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील. आज भाऊराव पाटलांचा स्मृती दिन आहे आणि याच निमित्ताने आपण त्यांच्या जीवनाचा आणि संघर्षाचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. भाऊराव पाटलांचा जन्म 22 सप्टेंबर 1887 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज गावात झाला. एतवडे बुद्रुकच्या पाटील घराण्यामध्ये जन्मलेल्या भाऊराव पाटलांचं घराणं अत्यंत धार्मिक आणि सुसंस्कृत होतं. त्यांच्या दोन पूर्वजांनी दिगंबर जैन मुनी होण्याचा निर्णय घेतला होता, म्हणून त्यांचा जन्म जैन कुटुंबात झाल्याचं सांगितलं जातं. भाऊरावांचं प्राथमिक शिक्षण त्यांच्या आजोळी कुंभोजमध्ये झालं. वडिलांची सतत बदली होत असल्यामुळे शिक्षणात खंड पडायचा, पण लहानपणापासूनच अन्याय आणि विषमतेविरोधात उभं राहण्याचं बळ त्यांच्यात होतं. विटा येथे दलित समाजाला पाणी भरू दिलं जात नसायचं आणि हा अन्याय बघवत नसल्याने भाऊरावांनी थेट तिथला हापसाच मोडून टाकला होता. 1902 मध्ये भाऊराव कोल्हापुरामध्ये शिक्षण घेण्यासाठी गेले. जैन बोर्डिंग मध्ये राहायला लागले. अस्पृश्य मुलांच्या एका कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्यामुळे त्यांना आंघोळ करायला आदेश देण्यात आला. भाऊरावांनी आंघोळ करण्याचा स्पष्ट नकार दिला. याच कारणामुळे भाऊरावांना बोर्डिंग मधून हकलण्यात आलं. तेव्हा ते थेट कोल्हापूरच्या राजवाड्यावर जाऊन राहायला लागले आणि याच ठिकाणी त्यांना छत्रपती shahu maharaj आंचा सहवास लाभला. shahu maharaj आंच्या विचारांचा खोल ठसा त्यांच्या मनावरती बसला. उपेक्षित शोषित समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे हे त्यांनी ठरवलं. शिक्षकांनी सहावीमध्ये पास केलं नाही म्हणून पुढील शिक्षण थांबलं. पुढे ते मुंबईमध्ये कामासाठी गेले. मोती पारखण्याचा प्रयत्न केला, विक्रेता म्हणून काम केलं, कारखान्यातही मजुरी केली, पण कुठेच मन लागत नव्हतं. एका प्रसंगी वडिलांनी त्यांच्या पत्नीसमोर त्यांची चांगलीच कानउघडणी केली आणि भाऊराव घर सोडून निघाले. साताऱ्यामध्ये खाजगी शिकवण्या घेऊ लागले आणि काही दिवसातच साताऱ्यामध्ये पाटील मास्तर म्हणून ओळखले जाऊ लागले. 1909 मध्ये त्यांनी दुधगाव विद्यार्थी आश्रम सुरू केला आणि हा प्रयोग यशस्वी झाला. पुढे मग 4 ऑक्टोबर 1919 मध्ये भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. काले गावात सुरू झालेली ही चळवळ पुढे मग साताऱ्याला स्थलांतरित झाली आणि सर्व जाती धर्मांच्या मुलांसाठी एक मिश्र वसतिगृह सुरू केलं.
1927 मध्ये महात्मा गांधीजींनी या वसतिगृहाचं नामकरण छत्रपती shahu maharaj बोर्डिंग हाऊस असं केलं आणि गांधीजींच्या हस्ते या वसतिगृहाचं उद्घाटन झालं. गांधीजी म्हणाले, भाऊराव, मला जे साबरमती आश्रमामध्ये करता आलं नाही ते तुम्ही या ठिकाणी करून दाखवलं आहे. पुढे गांधींनी हरिजन सेवक संघाकडून वसतिगृहाला दरवर्षी 500 रुपयांची मदत सुरू केली. 1932 मध्ये पुण्यात युनियन बोर्डिंग हाऊस सुरू झालं. अशी 100हून अधिक वसतिगृह आजही रयत शिक्षण संस्थेमार्फत चालवली जातात. भाऊरावांना एका डांबर केस प्रकरणामध्ये खोटी साक्ष न दिल्यामुळे त्यांच्यावरच खोटे गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगामध्ये डांबण्यात आलं. मानसिक छळ करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या त्रासाने ते इतके खचले की त्यांनी तुरुंगामध्ये 3 वेळा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी निर्दोष मुक्तता झाली. भाऊंनी पुन्हा स्वतःला शिक्षण चळवळीमध्ये झोकून दिलं. पत्नी लक्ष्मीबाई त्यांच्या पाठीशी उभं राहिल्या. भाऊरावांच्या कार्याचा गौरव होऊ लागला. सामाजिक कार्याबद्दल त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. 1959 मध्ये पद्मभूषण, पुणे विद्यापीठाकडून डीलिट आणि सर्वात मोठा सन्मान म्हणजे लोकांनी दिलेली कर्मवीर ही पदवी. गरीब, दलित आणि एकूणच बहुजन समाजाच्या शैक्षणिक उन्नतीसाठी भाऊरावांनी आयुष्यभर जीवाची रान केली. 9 मे 1959 रोजी पुण्याच्या ससून रुग्णालयामध्ये हा ज्ञानप्रकाश देणारा सूर्य कायमचा मावळला. पण छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर आणि संत गाडगेबाबा यांच्या विचारांसोबत खांद्याला खांदा लावून समाजाच्या उन्नतीसाठी आयुष्य वेचणारा शिक्षण महर्षी शरीराने जरी संपला असला तरी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अंधारात असलेल्या कित्येक हिऱ्यांना शिक्षणाचा प्रकाश दावण्याचं काम या तेजस्वी सूर्याने केलं. आज त्याच कर्मवीर भाऊराव पाटलांचा स्मृतिदिन आहे. त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन. तुम्हाला या महामानवाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.